तोपर्यंत कष्ट करत राहा जोपर्यंत तुम्हाला स्वतःची ओळख करून देण्याची गरज पडणार नाही. आपण काय आहोत हे आपल्याला माहीत असते, पण आपण काय बनू शकतो हे आपल्याला माहीत नसते. पराभवाची भीती बाळगू नका. एक मोठा विजय तुमचे सर्व पराभव पुसून टाकू शकतो. गोष्टी मनात साठवून ठेवण्यापेक्षा त्या वेळीच बोलून मोकळं झालेलं केव्हाही चांगलं. फुटलेल्या धरणाचं संकट हे दरवाजे उघडल्यावर येणाऱ्या पुरापेक्षा जास्त हानिकारक असतं. फार गंभीर होऊन जगू नका. हे विश्व करोडो वर्षापासून आहे. कित्येक आले आणि गेले. कुणा वाचून कुणाचे काही थांबत नाही. जे व्हायचे ते होत राहणार. तुम्हाला विचारून काही घडणारच नाहीये. मार्ग चुकणं म्हणजे विशेष काही नसतं, परंतु मार्ग चुकला हे समजल्यानंतरही योग्य मार्गावर न येणं हे खूपच घातक असतं. सर्वात मोठे न्यायालय म्हणजे आपले मन. काय बरोबर आणि काय चूक हे त्याच्या इतके योग्य कोणालाही कळत नाही. अहंकार हा दुधारी तलवार आहे. हा तुमची लोकप्रियता आणि विवेकबुद्धी नष्ट करते. आयुष्याने शिकवलेलं एक वाक्य, जिंकलो तर आवरायचं आणि हारलो तर सावरायचं. मूर्खांचे पाच लक्षणे: गर्व, अपशब्द, क्रोध, हट्टीपणा आणि दुसऱ्यांच्या मताचा अनादर करणे. जीवन चहा बनवण्यासारखे आहे. अहंकाराला उकळू द्या, चिंतांना वाफवून उडून जाऊ द्या, दुःखांना विरघळून जाऊ द्या, चुकांना गाळून घ्या आणि सुखाचा आनंद हसत हसत घ्या. लोकांबरोबर किती छान वागा तरी ते आपला वापर त्यांच्या गरजेनुसार आणि मूडनुसार करतात. वेळेने एक गोष्ट शिकवली, कोणत्या पण नात्यात राहायचं असेल तर लिमिटमध्येच राहायचं. अंधारात सोबत असणारा काजवा उजेडात सोबत असणाऱ्या सूर्यापेक्षा अधिक मोलाचा असतो. जगणं हे साधं असलं तरी चालेल, पण वागणं हे इतरांपेक्षा वेगळं असलं पाहिजे. सत्य ही अशी एक श्रीमंती आहे की जी एकदा खर्च करून त्याचा आयुष्यभर आनंद उपभोगता येतो. पण असत्य ही एक प्रकारचं कर्ज आहे ज्यामुळे तात्काळ सुख मिळतं, परंतु आयुष्यभर त्याची परतफेड करावी लागते. मनाच्या गाभाऱ्यातून उमटलेली स्पंदने निरपेक्ष असली की कुठल्याही नात्यांच्या धाग्यात विश्वासाचे मणी अलगदपणे ओवले जातात. रोज नव्याने स्वतःला आवरायचं, सावरायचं, मनवायचं, हसवायचं आणि आयुष्य जगत राहायचं. पुढल्या पानावर काहीतरी भारी लिहिलेलं असेल या आशेवर मागचं पान झाकत जाणं म्हणजे आयुष्य. दिवसभराच्या कष्टाने माणूस एवढा नाही थकत जेवढा राग आणि चिंतेने थकतो. अगर तय है कि जो दिया है वो लौट के आएगा तो क्यों ना सिर्फ दुआएं दी जाए. चांगलं नातं हेही तुटू शकतं, पण विसरता येणं थोडंसं अवघडच असतं. एकमेकांसाठी जाणीवपूर्वक केलेले छोटे मोठे त्याग नात्यातील रेशम बंधने अधिक घट्ट करत असतात. एवढं बिझी पण नसावं की आपले नाराज राहतील.
आणि एवढं फ्री पण नसावं की तुमची किंमत शून्य समजली जाईल. अतिशय हट्टी आणि इगोइस्ट माणसांच्या नादी लागणं, त्यांना चूक बरोबर समजावणं म्हणजे स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेण्यासारखं आहे. त्यापेक्षा आपली सहनशीलता वाढवणं केव्हाही उत्तमच. इतरांशी चांगले संबंध असण्याबरोबरच माणसात माणूस टिकवता येणं हेही एक निकोप वाढ झालेल्या मनाचं लक्षण आहे. आपण इतरांशी कसे जोडले जातो यापेक्षा आपण आपल्या भोवती किती चांगल्या लोकांना घट्ट बांधून ठेवतो हे महत्वाचे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.